स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आहे ना पंधरा ऑगस्ट निमित्त स्मॉल ट्रिप काढलेली आहे. त्यानिमित्त आपण पुण्याला जाणार आहोत, शिक्रापूरला. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे मित्रांनो जुना मार्ग, पुण्याचा जुना मार्ग जो असतो ना चाकण मार्ग, तो मित्रांनो मी तुम्हाला दाखवणार आहे आज मित्रांनो. आणि मी आता हॉटेलमध्ये आलेलो आहे शिवसागरमध्ये. इथं आम्ही चहा पाणी वगैरे घे घेणार आहेत आणि मी तुम्हाला पुढं मार्ग दाखवतो पुढचा. मित्रांनो, आता कर्जत दिशेकडून आता आपण खोपोली या मार्गाकडे निघालेलो आहेत मित्रांनो. कारण की ट्रॉफिक इथं जे माथेरानला जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत ना, इथं खूप ट्रॉफिक होते. आणि आता आपण जे आहे ना मित्रांनो, आता आपण खोपोलीकडे हा मार्ग आपल्याला चालू झालेला आहे, खोपोली दिशेकडे. तर मित्रांनो बघा, समोरचं जे निसर्गरम्य वातावरण आहे आणि समोरचे मित्रांनो जे डोंगर दिसत आहे ना, डोंगरामधून जे धुकं पूर पूर्ण धुकं खाली आलेलं आहे मित्रांनो. एकदम म्हणजे कॅमेरामध्ये एवढं क्लिअर दिसत नाही मित्रांनो, पण आम्ही जेव्हा डोळ्यांनी समक्ष बघतो ना मित्रांनो, तेव्हा एकदम एवढं वातावरण छान होतं ना मित्रांनो. आणि आता आता सध्या तर रोड पूर्ण खाली आहे, आम्ही चाललो सध्या. पण खंडाळा घाटामध्ये काय परिस्थिती आहे ते मला सुद्धा माहीत नाही मित्रांनो. पण आता खंडाळा घाटामध्ये गेल्यानंतर, कारण की तीन दिवस सुट्ट्या आल्या आहेत मित्रांनो, आणि तीन दिवसामध्ये संपूर्ण पब्लिक मित्रांनो पिकनिक पिकनिक करण्यासाठी बाहेर निघते. तर आता खंडाळ्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला कळलं का किती ट्रॉफिक आहे खंडाळ्यामध्ये. आता मित्रांनो तुम्ही जे बघत आहात ना मित्रांनो, पूर्ण ट्रॉफिक आहे खंडाळा घाटामध्ये. आणि माझ्या गाडीने दम तोडला मित्रांनो, कारण की माझ्या गाडीमधून आहे ना धूर निघत होता पुढे इंजिनमधून. आणि लगभग आम्ही खंडाळा घाटामधून निघाल्यानंतर पुढे वर चढत चढत असताना संपूर्ण गाड्या उभ्या होत्या मित्रांनो आणि त्यांचा बोनट ओपन होता. मला काही कळतच नव्हतं का हा बोनट का ओपन आहे, कशामुळे ओपन आहे. आणि त्याच्यानंतर काही अंतरामध्ये गेल्यानंतर मला कळालं का आपल्या गाडीचं इंजन गरम झालेलं आहे. मित्रांनो, दोन तासानंतर आपण या खंडाळा घाटातून ट्रॉफिकमधून बाहेर पडलो आहे. अजून पण आपण खंडाळा घाटातच आहे, पण ती जी ट्रॉफिक होती त्याच्यातून आपण आता बाहेर पडलो आहे. आणि समोर जे बघताय मित्रांनो, किती धुकं आहे, एकदम वातावरण जबरदस्त आहे मित्रांनो. खरोखर सांगतो ना, हा जो पॉईंट आहे ना, पावसाळ्यामध्ये खरोखर मित्रांनो लोणावळ्यामध्ये यायला पाहिजे पिकनिकसाठी आणि हे दृश्य सगळं बघायला पाहिजे मित्रांनो. पूर्ण धुकं जे आहे ना पूर्ण खाली आलेलं आहे मित्रांनो. खूप मजा आली मित्रांनो. मी दोन तास ट्रॉफिकमध्ये अडकलो होतो, पण जेव्हा हे दृश्य बघितलं ना मित्रांनो, मला एकदम आनंद वाटला, एकदम आनंद वाटला. तर खरोखरच जे आभाळ जे पूर्ण खाली आलं होतं आणि जे मी बघत होतो दृश्य खूप छान होतं मित्रांनो. आम्ही इथं या ठिकाणी ना अर्धा ते पाऊण तास इथं आम्ही उभा राहिलो, थोडीशी फोटोग्राफी केली, पण व्हिडिओग्राफी माझ्याकडून राहिल्या गेली, कारण की नाही केली मी, कारण की ट्रॉफिक पण खूप होतं आणि हवालदार वगैरे तिथं होते, त्यासाठी मी व्हिडिओ. पण इथं ह्या ठिकाणी आहे ना मित्रांनो खूप फोटोग्राफी. मित्रांनो, आता आपण लोणावळ्यामधून बाहेर पडलेलो आहेत आणि आपण आता तळेगाव हा मार्ग पकडलेला आहे मित्रांनो, कारण की आपल्याला जायचं आहे शिक्रापूरला. तर आपल्याला तळेगाव, चाकण आणि शिक्रापूर हा अहमदनगर रोड आहे. अहमदनगर रोडला आपल्याला जायचं आहे मित्रांनो, कारण की पहिलं तळेगाव लागेल, त्याच्यानंतर चाकण लागेल आणि चाकणपासूनच मित्रांनो पुढे आपला अहमदनगर रोड आहे आणि अहमदनगर रोडलाच आपलं शिक्रापूर आहे मित्रांनो. तर इथून कमीत कमी माझं अजून किलोमीटर आपल्याला नव्वद किलोमीटर आपल्याला पार क-, पाडायचं आहे मित्रांनो, कारण की आपल्याला त्या ठिकाणी दोन वाजता पोचायचं होतं, पण आपले कमीत कमी दोन ते अडीच तास पूर्ण खंडाळा घाटामध्ये लागले गेले मित्रांनो. कारण की मित्रांनो सुट्टीच्या दिवशी आहे ना मित्रांनो सगळेजण पिकनिक करायला बाहेर पडतात आणि पंधरा ऑगस्ट होता आणि तेव्हा मी, अ, माझ्या म-, पाहुण्यांकडे मला भेटायचं होतं आणि तो पंधरा ऑगस्ट मी तो दिवस निवडला होता मित्रांनो. पण मला, अ, लक्षात नव्हतं का, कारण ह्या वेळेस स-, संपूर्ण, अ, जे तीन दिवस सुट्टी होती कंटिन्यू आणि सगळेजण बाहेर पडतात पिकनिकसाठी आणि संपूर्ण खंडाळा घाट मित्रांनो पूर्ण पॅक होता. तर तीन तास माझे अडीच ते तीन तास त्याच्यामध्ये गेले आणि मी तेव्हा आता मी बाहेर पडलेलो आहे. आता आपला एकदम रस्ता एकदम सुसाट आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही आहे.
आता आपल्याला आता चहा पाणी घ्यायचं आहे, पुढं जाऊन मी चहा पाणी घेतो आणि पुढचं नजारा तुम्हाला दाखवतो. आता ट्रॅफिक पासून आपण आता मुक्त.
मित्रांनो एकदा एक नंबर भारी रोड आहे मित्रांनो, चुम्मेश्वरी माय रोड बघून मित्रांनो एकदम खुश झालो मित्रांनो मी. काय रोड आहे, एकदम मस्त रोड आहे.
मी आता पोचलोय चाकणला, पोचलोय मी आता. आणि चाकणवरून आपण प- पुढे पण आलोय, दहा पंधरा किलोमीटर आलेलो आहे पुढं. आणि पाठीमागं बघा हॉटेल आहे माऊली स्पेशल मिसळ, त्या ठिकाणी मी उभा आहे. कारण की मी लोणावळा घाट घाटामध्ये मित्रांनो एवढा नंतर तिथून मी निघलो आणि अक्षरशः सांगतो, आपली ही ओल्ड स्कॉर्पिओ आहे, जुनी आहे, एक ते बावीस वर्ष जुनी गाडी आहे. तिला आता वीस वर्ष होऊन गेले. दोन हजार पाचचं मॉडेल आहे वाटा मला असं वाटतं हे. आणि आता दोन हजार पंचवीस चालू मित्रांनो, हिला वीस वर्ष झाले त्या गाडीला. अक्षय सांगतो मित्रांनो, इंजनमधून आहे ना धूर निघत होता एकदम. मला वाटलं काय तर प्रॉब्लेम होईल, पण अक्षय सांगतो तिथं आहे ना कमीत कमी शंभर गाड्या शंभर गाड्या अशा लाईनीत उभ्या होत्या का त्या ठिकाणी लाईनशीर बोनट बोनट ओपन करून उभ्या होत्या आणि प्रत्येक गाडीमधून आहे ना मित्रांनो धूर येत होता, असा इंजनमधून धूर येत होता. मी पण थोड्या वेळासाठी घाबरलो होतो, म्हणलं काय प्रॉब्लेम झाला गाडीला, पण देवाच्या कृपेने काय झालं नाही आपल्या गाडीला. आणि आपल्याला कमीत कमी आहे ना मित्रांनो शिक्रापूर म्हणजे पुण्यापासून एक मला असं वाटतंय तीस चाळीस किलोमीटर अंतरा अंतरावरती आहे शिक्रापूर, त्या ठिकाणी आपल्याला मित्रांनो जायचं आहे. आणि आता मी चाकणच्या पुढे आलेलो आहे आणि चाकणच्या पुढे आलेलो आहे तर आपण इथं चहा चहा वगैरे घेणार आहे मित्रांनो. तर आपल्याला मित्रांनो आहे ना दोन दोन वाजूपर्यंत इथं पोहोचायचं होतं.
मस्त नजारा आहे मित्रांनो, खूप छान एकदम हिरवंगार वातावरण आहे मित्रांनो. ह्या दिवस ह्या दिवसामध्ये खरोखर मित्रांनो पिकनिक करायला पाहिजे आपण मित्रांनो. एकदम हिरवंगार वातावरण आहे आणि रोड पण एकदम सुसाट आहे, कारण की आपल्याला तर दिशाचा.
मी पोचलो घरी आणि बघा कसं गावचं कसं वातावरण आहे बघा. शेतीमध्ये नांगर आहे इकडं, आपली मामी बघा इकडं शेती करते काहीतरी, आपलं खुरपीती काहीतरी. आणि बघा असं मस्त वातावरण आहे, मस्त छान. तर मित्रांनो बघा मागचं लोकेशन कसं दिसतं, मस्त हिरवगार आहे. तर आपलं मित्रांनो आलो शिक्रापूरला पाहुण्यांच्या घरी, जेवण वगैरे झालं, साधं जेवण आपलं, कारण श्रावण चालू आहे ना. उसळ, पराठ्याची भाजी आणि शिरा आणि चपाती, डाळ भात, मस्त मित्रांनो जेवण झालं. आणि मित्रांनो आजचा video आहे ना मित्रांनो इथं स्टॉप करतो.